ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगलीत चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या घोषणेनंतर काँग्रेसकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. तसेच महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय होऊन सांगलीचा उमेदवार बदला अशीही चर्चा राजकीय वर्तुळात होती. अशातच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत सांगली आमचीच असे स्पष्ट केलं आहे. महाविकास आघाडीची काल बैठक झाली. अजूनही काही जागावर तिढा आहे, तर सांगलीच्या जागेवरही चर्चा सुरू आहे. या प्रश्नावर संजय राऊत म्हणाले की मला असे वाट वाटत नाही की एखाद्या मतदारसंघावर अजून चर्चा सुरू आहे. काल आम्ही शरद पवार, बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि मी स्वतः बैठ एका बैठकीला उपस्थित होतो, पण प्रत्येक बैठकीत जागा वाटपावर चर्चा होते असं सांगणं चुकीचं आहे. तुमच्यापर्यंत ज्या बातम्या येत आहेत, सांगलीवर चर्चा झाली का, भिवंडीबाबत चर्चा झाली का असा तुम्ही प्रश्न करत आहात, पण त्यात फारसं तथ्य नाही. भिवंडीच्या जागेबाबतचा जो निर्णय आहे तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला आहे. माझ्या माहितीप्रमाणे भिवंडी राष्ट्रवादी काँग्रेस लढणार आहे, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. सांगलीच्या जागेबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले की आपण जर सांगलीविषयी विचारत असाल तर सांगलीमध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे तिथे एखादी वेगळी भूमिका घेऊन उमेदवार मागे घेतला जाईल ही शक्यता अजिबात नाही. काल या संदर्भात चर्चा झाली आणि मार्ग निघालेला आहे. या निर्णयाबाबत आम्ही दिल्लीत काँग्रेस हायकमांडशी चर्चाही केली आहे. उमेदवारी मागे घेतली जाणार नाही. आम्ही समन्वयक म्हणून आदित्य शिरोडकर यांची नेमणूक केली आहे. मी आणि शिवसेनेची मुंबईची टीम उद्या सांगलीत जाऊन ठाण मांडून बसणार आहे. पुढील तीन ते चार मी पूर्ण सांगलीच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पण महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांना मी भेटणार आहे.
आपण जर सांगलीविषयी विचारत असाल तर सांगलीमध्ये स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारच जाहीर केला सांगलीत मिरजला जाऊन. त्याच्यामुळे तिथे एखादी काही वेगळी भूमिका घेऊन माग मागे घेतला जाईल उमेदवार ही शक्यता अजिबात नाही. अर्थात काल चर्चा थोडीफार झाली की यातून आता काय मार्ग काढायचा आणि त्यातून मार्ग निघालेला आहे आणि तो मार्ग काय आहे याबाबत तुम्हाला आणि तो मार्ग काय आहे आम्ही दिल्लीत काँग्रेसच्या हायकमांडशी आम्ही चर्चाही केली.
पण उमेदवार मागे घेणार
नाही, उमेदवार मागे घेतला जाणार नाही. किंबहुना उद्या मी स्वतः सांगलीत जातोय. उद्या मी आणि शिवसेनेचं एक मुंबईतली टीम, ज्याच्यामध्ये आम्ही समन्वयक म्हणून तिथे निवडणूक समन्वयक म्हणून आदित्य शिरोडकर जे आहेत त्यांना नेमलं आहे आणि मुंबई पुण्यातली आमची जी टीम आहे ती सांगलीत जाऊन ठाण मांडून बसणार आहे. तर उद्या मी स्वतः सांगलीला जातोय आणि पुढले तीन ते चार दिवस मी पूर्ण सांगली प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाणार आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते तर आहेच.